राज ठाकरेंची मनसे लोकसभा लढवणार, राज ठाकरे शिवसेनेत जाणार, मनसे किती जागांवर लोकसभा निवडणूक लढवणार अशा चर्चा माध्यमांमध्ये चालू होत्या. आणि या सर्व चर्चांच्या फुग्याला गुढीपाडव्याच्या सभेत राज ठाकरेंनी टाचणी लावली. गुढीपाडव्याच्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे ज्याने सर्व चित्र स्पष्ट झाले. राज ठाकरेंनी दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली. या भेटीमध्ये कोणती खलबत झाली याविषयी राज ठाकरेंनी स्पष्ट सांगितले नाही. मनसेच्या वर्धापन दिनाच्या सभेत मला जे बोलायचे ते गुढीपाडव्याच्या सभेत बोलेल असं सांगून भाषण आटोपतं घेतलेलं. या आठवड्याभरात चर्चा सुरू होती ती राज ठाकरे महायुतीसोबत जाणार. गुढीपाडव्याच्या सभेत त्यांनी मुद्दे मांडायला सुरुवात केली. मुद्दा आला शिवसेना प्रमुख पदाचा. अनेक चर्चा सुरू होत्या राज ठाकरे शिवसेनेत जाऊन पक्षप्रमुख होणार याविषयी बोलताना शहा यांच्या भेटीनंतर मी शिवसेनेचा प्रमुख होणार असल्याची चर्चा सुरू झाली. मनसे नावाच्या अपत्याला मी जन्माला घातले, त्याचाच अध्यक्ष म्हणून मी राहणार आहे. शिवसेना प्रमुख व्हायचे असते तर त्याच वेळी झाला असतो. बाळासाहेब ठाकरे सोडून कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही. तरीही एकाला संधी दिली होती, पण त्याला समजलं नाही म्हणत या विषयाला विराम दिला. अमित शहा व राज ठाकरेंची दिल्लीत झालेली भेट या विषयावर बोलताना गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मला एकत्र येण्याबाबत विचारणा करत होते. त्यामुळे मी अमित शहा यांना फोन करून भेटण्यासाठी वेळ मागितली. त्याप्रमाणे मी त्यांना दिल्लीत जाऊन भेटलो. या भेटीत सगळे विषय निघाले. कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवावी येथपर्यंत प्रकरण आले. आता पुढे विषय सरकला तो 2019च्या गाजलेल्या लाव रे तो व्हिडिओवर. 2019ला राज ठाकरेंनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या. त्या सभांना शीर्षकच लागले लाव रे तो व्हिडिओ. मोदींविरुद्ध त्यांचा वेगळा सूर त्या निवडणुकीत दिसला होता. आता राज ठाकरे महायुतीत येण्याची चर्चा होती. त्याचबरोबर भाजपच्या कार्यकर्ते नेत्यांमध्ये 2021ला केलेल्या विरोधाची नाराजी होती. त्याविषयी राज ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष होते. राज ठाकरेंनी विषयाला हात घातला तो नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री असताना मी त्यांचे कौतुक केले होते. तसेच ते पंतप्रधान व्हावेत असा म्हणणारा मी पहिलाच होतो. मात्र त्यांचे जे निर्णय पटले नाहीत तेव्हा त्यांच्या विरोधात लाव रे तो व्हिडिओ म्हणत 2019मध्ये उभा राहिलो होतो. हे सांगताना नरेंद्र मोदीवर टीका केली, पण सत्ता गेली म्हणून उद्धव ठाकरे व संजय राऊत करतात तशी ती टीका नव्हती म्हणत या विषयावर पडदा टाकला.
देशाच्या भवितव्यासाठी आज खंबीर नेतृत्वाची गरज आहे. फक्त नरेंद्र मोदी यांच्यासाठी म्हणून आपण शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहोत अशी घोषणा केली. ज्या गोष्टीविषयी गेले अनेक दिवस चर्चा होती त्याविषयी राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला आणि ऐन लोकसभेच्या वेळी विधानसभेच्या तयारीला लागा असे सहकाऱ्यांना सांगितले. यावेळी कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला असेच म्हणता येईल. राज ठाकरेंचे भाषण अगदी 30-32 मिनिटात उरकले. आजच्या घडीला घडणाऱ्या गोष्टी, फोडाफोडीचे राजकारण यावर बोलण्यासाठी पोषक वातावरण होते. मात्र त्यांच्यावरील होणाऱ्या चर्चांवर भूमिका स्पष्ट करण्यातच वेळ गेला. याशिवाय निवडणुकीच्या कामांसाठी मुंबई महापालिकेचे डॉक्टर, नर्स यांना बोलवले आहे. यावर निवडणूक आयोग समांतर फळी का उभारत नाही असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला. लोकसभा नाही पण विधानसभा मात्र लढवणार हे त्यांनी जाहीर केले.